पाऊस चालू झाला आहे आणि मध्येच ऊन होतं, आता पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस, लय भारी. तर मित्रांनो, आपण आता सध्या पोहोचलो आहोत बारीपाड्यामध्ये. तर बारीपाडा हा जो आहे या गडाचा बेस विलेज आहे आणि या ठिकाणी हे बघा, हा विराज कंपनीच्या इथून जर आपण टर्न मारला तर हा इथे असा रस्ता येतोय आणि इथे जो लिहिला आहे किल्ले असावा, आणि ह्या साईडनं बघा हा खालचा रस्ता जातोय आणि इथे छोटासा ब्रिज टाईप आहे. त्याच्यानंतर ती शाळा आहे. या रस्त्याने आपण गेल्यानंतर हा जो समोर दिसतोय हा आहे आसावा किल्ला. तर चला मग ह्या रस्त्यावरनं आपण जाऊया. तर मित्रांनो, बारीपाड्यातनं आल्यानंतर आपल्याला एक पाट लागेल, पाण्याचा वाहणारा असा एक पाट आहे. त्याच्यानंतर इथे पहिला असा एक तुम्हाला छोटासा ब्रिज लागेल. त्याच्यानंतर हा दुसरा ब्रिज आहे. ह्या रस्त्यावरनं गेल्यानंतर हा जो समोरचा डोंगर दिसतोय, हा इथून रस्ता जातोय, हा डोंगर चढून आपल्याला नंतर इथे दिसणारा हा आसावा किल्ल्यावर तुम्हाला जाता येतील. पण आम्ही घेऊन आलेत, बाईक घेऊन आलेत आणि आम्ही जाणार आहेत पुढे. म्हणजे जो या गडाचा दुसरा रस्ता आहे जो आजपर्यंत कोणीच दाखवला नाही, तो आपण आज दाखवणार आहोत. तर चला मग पुढे जाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या मागे जो आहे तो आहे ASAva fort. तर याच गडाची आज आपण भटकंती करणार आहोत. बारीपाडा या ठिकाणावरनं ट्रॅकिंग करताना आपल्याला नेहमी सांगत असतात. तर आपण आता दुसऱ्या रस्त्यावरनं आलो. तर हे गाव जे आहे ते पडगे म्हणून इथे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी इथली डोंगर रांगा दाखवतो. हा जो दिसतोय छोटा जीवधन करून डोंगर आहे. त्याच्यानंतर हा मुंडवे म्हणून हा डोंगर आहे. अशी ही आपल्या सह्याद्रीची डोंगर रांगा आहे. तर मित्रांनो, जस्ट आपण आता आपली गाडी पार्किंग करून आपल्या ट्रॅकिंगला सुरुवात केलेली आहे. तर इथे ट्रॅक करताना एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, एक डोंगर, त्याच्यानंतर दुसरा डोंगर, त्याच्यानंतर तिसरा डोंगर, अशा तीन डोंगर चढून आपल्याला असावा गडावर जाता येते. हे बघा, मस्त सर्व एकदम हिरवगार असं इथे वातावरण आहे. त्याच्यानंतर इथे वृक्षारोपण करताना हे बघा, आत्ताच जस्ट झाडं लावलेली आहेत. हे बघा इथे पण सुद्धा आहे. तर या ठिकाणी बऱ्यापैकी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. तर आपली आता ट्रॅकिंग सुरुवात झाली आणि आज मी आहे, त्याच्यानंतर आपल्याबरोबर सुशील आहे. सुशील, चला तर आपल्या जर्नीला आता एकदम सुरुवात करूया. हा बघा जो समोर आहे तो पहिला जीवधन डोंगर आहे, आपला जीवधन डोंगर आहे तो आहे. तर इकडनं जो रस्ता येतोय हा बघा हा, आणि जो आपण जिथून आलो तो हा, हे दोन्ही रस्ते आहेत ना ते एकत्र इथे येतात. आणि त्याच्यानंतर हा आता दुसरा टप्पा आहे आपला मांडवी डोंगर. तर चला मग आता मांडवी डोंगरची ट्रॅकिंग करणार आहेत. आणि ही सुद्धा जी पायवाट आहे ती मरलेली आहे. हे बघा पूर्ण पायवाट आहे ती पूर्ण क्लिअर अशी दिसते. त्याच्यानंतर इथे दगडावर मार्किंगसुद्धा केलेले आहेत. म्हणजे इकडनं जो व्ह्यू येतोय तो बघा जबरदस्त. इकडनं ही जी दिसतंय ही पूर्ण पूर्ण palghar सिटी आहे. त्याच्यानंतर हा उमरोलीचा भाग आहे आणि ही पूर्ण Boisar M I D C आहे. त्याच्यानंतर हा जो प्लांट दिसतोय हा आहे विराज कंपनीचा. ज्या ठिकाणावरनं आपण येतोय तो हा विराज कंपनी आहे. त्याच्यानंतर हा जो खाली दिसतोय हा आहे बारीपाडा. बारीपाडा जो आहे त्या गडावरचा बेस विलेज, म्हणजे बहुतेक बरेचसे लोक तिकडनं ट्रॅक करतात. पण आपण जी गाडी पार्किंग केली ती बघा, ही बघा, ही एक कंपाऊंड करण्यात आले आहे. त्याच्यानंतर इथेच आपण गाडी जी आहे पार्क केली आहे आणि ह्या रस्त्यावरनं आपण ट्रॅक करत आपण इथे आलो. आणि हा जो रस्ता जातोय हा येतो बारीपाड्याचा आणि आपण जिथून आलो तर हा एकत्र इथे येतोय आणि ही आपली ट्रॅक इथून चालू होते परत. आणि इथे सुद्धा दगडावरच्या बऱ्याच ठिकाणी बघा व्हाईट मार्करने किंवा कलरने आपल्याला मार्किंग कर केलेली आहे. तर या मार्किंगच्या साहाय्याने जाणं सोयीस्कर होते. जर तुम्ही शांत आले, म्हणजे स्पीकर वगैरे काही चालू नाही केला, तर तुम्हाला इथे सुंदर सुंदर पक्ष्यांचा सुद्धा आवाज ऐकायला भेटेल. तर स्पीकर बंद करा आणि कान उघडे ठेवा, नक्कीच तुम्हाला सुंदर आवाज ऐकायला येतील. तर मित्रांनो हे बघा कारवी आहे आणि त्याची फुलं बघा कशी असतात, हे बघा. तर कारवीविषयी मी थोडंसं सांगतो तुम्हाला. हे कारवी जे आहे, जे पूर्वी जे आदिवासी समाजाचे जी घरं असायची त्यांची जी भिंत तयार केली जायची ती ही कारवीपासून एक रचना करून एक भिंत तयार केली जायची आणि त्याला माती आणि शेण अशा प्रकारे सारवून एक सुरक्षित अशी भिंत तयार केली जायची. आणि त्या भिंतीमध्ये जो थंडावा असायचा तो आता कुठे दिसत नाहीत. तर असं एक नैसर्गिक असं ती भिंतीत भिंत तयार व्हायची, आता ते नष्ट होत चाललेत. हे बघा पूर्ण जंगल आहे. फक्त आपल्या ट्रेकिंगचा जो मार्ग आहे तो व्यवस्थित दिसतोय, बाकी पूर्ण जे आहे जंगल आहे. तर मित्रांनो ट्रॅकिंग करता करता पूर्ण जंगलच होतं. तर आता थोडंसं जास्त चढाव आहे. आणि या गडाविषयी तुम्हाला थोडंसं सांगायचं झालं तर हा उत्तर कोकणातील म्हणजे palghar जिल्ह्यामध्ये हा येतो. आणि इथे जर येणार असतील तर रेल्वेने तुम्ही मुंबईला या, मुंबईवरनं विरार डहाणू लोकल भेटेल. त्याच्यानंतर palghar स्टेशन नंतरचं स्टेशन जे आहे ते बोईसर रेल्वे स्थानक आहे. त्याच्यानंतर तिकडनं तुम्ही नवापूर नाका किंवा एस टी बस डेपोमधून जर मनोर, ठाणे या ठिकाणच्या जर तुम्ही बस पकडल्या तर तुम्हाला वारांगडे विराज कंपनी या ठिकाणी उतरून बारीपाडामध्ये यायचं आहे. नाईंटी फाय पर्सेंट आपलं जे आहे ते चढून झालेलं आहे. आणि इकडनं जी किल्ल्याची तटबंदी आहे ती दिसून येते. हे बघा, ही जी आहे ना ती किल्ल्याची तटबंदी आहे आणि हे आहे पूर्ण जंगल.
प्रकृतीचा जर नजारा बघायचा असेल तर घरात बसून नाही, इथे वर गड किल्ल्यावर येऊन ना बघायचा. आता बघा पाऊस चालू झाला आहे आणि मध्येच ऊन होतं, आता पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस, लय भारी. फायनली मित्रांनो, ज्या ठिकाणी चढायची इच्छा होती ते आलाय गडाचा मायथा. हे बघा, या ठिकाणी पूर्ण मॅप दिलाय, गडाचा इतिहास दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहे की जे पूर्वी तारापूर, डहाणू, वसई, कल्याण ह्यासारखे मोठे जे बंदर होते त्या ठिकाणी माल उतरवला जायचा, त्याच्यानंतर हा पूर्ण देशभरामध्ये पाठवला जायचा. तर ह्याच्यासाठी एक सुरक्षित असा रस्ता जो आहे डहाणू तारापूर बंदर, ह्याच्या देखरेखीसाठी हा जो गड होता तो बांधण्यात आला. आणि त्याच्यानंतर सतराशे चौसष्टमध्ये एक पत्रक लिहिलेलं आहे शंकराजी केशव फडके यांनी चिमाजी आप्पा यांना. तर चार गवंडी या गडाच्या देखरेखीसाठी चुन्याचं जे बांधकाम होतं ते बांधण्यासाठी एक त्यांनी पत्रक लिहिलं होतं चिमाजी आप्पा यांना. तर बांधकामासाठी इथे चार जे माणसं पाठवा असा उल्लेख आहे या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर या किल्ल्यावर बरेचसे वनस्पती ज्या आढळतात आणि त्याच्यानंतर प्राणी आहेत त्यांची इथे नावं दिलेली आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ते पूर्ण बघू शकतात. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी आदिवासी समाज जो आहे तो इथे येऊन आपला जो नृत्य असतो, तारपा नृत्य, त्याच्यानंतर गौरी नृत्य, हे जे आहेत नृत्य या ठिकाणी हे जो दिसतोय भाग, या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव जे येतात आणि आपला जो पारंपरिक नृत्य आहेत ते करत असतात. तर एक विशेष असा तो दिवस आहे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीचा. तर ही बघा, इथे आता आपल्याला तोफ दिसते, तिकडे जाऊया. हे बघा, इथे तोफा आहे.
एक गडाचं जे आकर्षण आहे ते आपण या तोफांना म्हणू शकतात. तर ह्या तोफा पूर्वी नव्हत्या, पण बा रायगड परिवार जो गड संवर्धक एक ग्रुप आहे त्यांनी इथे जे खाली जे आहेत त्या पाण्याच्या टंक्यामधून संवर्धन करत असताना त्यांना ह्या दोन तोफा ज्या आहेत त्या सापडल्या आणि त्यांनी त्यांना चाका हे बसून एक चांगलंच असं तोफाचं असं एक रूप त्यांना दिलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो जे या जो या ज्या तोफा आहेत त्या कुठल्या टाक्यावरनं जे काढलेले आहेत ते दाखवतो. हे बघा, हे आहे पाण्याचं टाकं. खूप रुंद असं हे पाण्याचं टाकं आहे. हे बघा मस्त. त्याच्यानंतर हे दुसरं, तर इथे जर बघितले तर दोन टाके आहेत. त्याच्यानंतर आपण दुसरीकडे उत्तरेकडे गेले, हे बघा, तर आपल्याला इथे बांधीव टाकं भेटेल. तीन साईडनं एक अशी रचना दिसेल जे बांधीव आहे. त्याच्यानंतर हे जो आहे हा खडक आहे आणि इथे ही ही जी दिसते दरी हे बांधकाम तुटलेलं आहे आणि गडावरनं टाक्यामध्ये उतरवण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत, पण याच्यामध्ये आता सध्या आपल्याला पाणी दिसत नाही. ह्याचं कारण असं आहे की हे जे आहे ते आता लिकेज मारते. तर इथेच दुसरं बघण्यासारखं म्हणजे इथे एक खंडित अशी हनुमंतरायाची की नक्की सांगता नाही येणार अशा एक खंडित अशी एक मूर्ती आहे, ती बघूया आपण, जाऊया. हा आहे गडाचा प्रवेशद्वार आणि इकडनंच जे आहे रिअल ट्रॅकिंग होते. जर तुम्ही इकडनं येणार असाल तर इकडनं तुम्हाला यावं लागेल मामाच्या गाव. इथून जे रेसॉर्ट आहे तिकडनं सुद्धा ट्रॅकिंग चालू होते आणि तिकडनं आला तर हे जे आहे प्रवेशद्वार पहिले तुम्हाला लागेल. आणि जर आपल्या बारीपाड्यातनं जर तुम्ही चालू केलं तर त्याचं नुकसान असं आहे की इकड तिकडनं चढावं लागते, प्रवेशद्वार बघण्यासाठी इथे यावं लागते. त्याच्यानंतर जी गणेश गुफा आहे ती बघण्यासाठी इकडनं खाली उतरावं लागते. तर अशी जर तुम्हाला सर्वच काही बघायचं असेल तर तुम्ही मामाच्या गाव जे आहे तिकडनं जर ट्रॅक केला तर हे काही आहे ते सर्व तुम्हाला बघता येईल. पण त्याचं थोडंसं असं आहे की तो ट्रॅक आहे तो थोडा अवघड आहे आणि हा जो आहे तो एकदम मध्यम स्वरूपीचा हा ट्रॅक आहे. तर इकडनं जो व्ह्यू आहे हे बघा, हे बघा, ओके. तर या ठिकाणी खाली आणखी दोन पाण्याच्या टाक्या आणि गणेश गुफा आता दाखवूया. तर गडाच्या प्रवेशद्वाराच्या थोडंसं खाली उतरल्यानंतर एक तीन रस्ते येतात, तो एक रस्ता येतोय ह्या ज्या टाक्या आहेत त्यांच्याकडे. हे बघा, एक पहिली टाकी आहे, त्याच्यानंतर एक पुढे ही, त्याच्यानंतर आहे पाण्याचं टाकं. चलो अजून खाली आलो आपण. आणि तुम्हाला जी खंडित हनुमंतरायाची जी मूर्ती आहे ती बघायची असेल ते ह्या रस्त्यावरनं जायचं. आणि हे बघा मित्रांनो, आपण त्या मूर्तीकडे जाणं टाळणार आहोत, कारण की जो रस्ता आहे हा बघा पूर्ण त्या ठिकाणी कचरा झालेला आहे आणि थोडंसं रिस्क घेणार नाहीत आपण. आणि आता जाणार आहोत गणेश गुफाच्या इथे. पण आता आपण आले आहोत गणेश गुफाच्या इथे. हे बघा,
कितना आवाज आ रहा है।
असावं असं या ठिकाणी लिहिलं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही बघा आवाज घुमतोय. आणि हे आहे वाघोबा देवस्थान. इथे नागपंचमीच्या दिवशी स्थानिक आदिवासी येऊन पूजा करतात, सॉरी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी. आणि वरती जाऊन तारपा वगैरे नाचतात. त्याच्यानंतर या ठिकाणी किल्ला वगैरे काढला होता बघा, ते आता सध्या तरी नष्ट झालेलं आहे. हे बघा, इथे पाणी बघा किती आहे. हे पाणी पिण्यायोग्य आहे. भरपूर अशी मोठी ही गुफा आहे, हे बघा. तर या गुफेला गणेश गुफा असं नाव दिलं आहे. आणि हे जे मंदिर आहे हे वाघोबा हे देवस्थान आहे. त्याच्यानंतर तर मित्रांनो या गडावर तुम्हाला मी गणेश गुफा, त्याच्यानंतर गडावर असलेल्या दोन तोफा, एक मोठं बांधीव असं पाण्याचं टाकं, त्याच्यानंतर दोन अ, कातलकोरी अशा दोन टाक्या दाखवल्या. त्याच्यानंतर एक अजून आहे खंडित अशी एक मूर्ती आहे, ती आपण शोधण्याचा प्रयत्न केला पण ती काही भरपूर कचरा झाला कारणामुळे ती काय आपल्याला भेटली नाही. तर अशा प्रकारे हा असावा किल्ला आहे. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.